नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुलगी झाली हो या मालिकेच्या माध्यमातून अभिनेत्री म्हणजेच दिव्या पुगावकर घराघरात लोकप्रिय झाली. सध्या ती झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मीनिवास मालिकेत काम करताना दिसते. 23 डिसेंबरपासून ही मालिका भेटीला आली. या मालिकेत तिने जान्हवीची भूमिका साकारली आहे. दरम्यान आता नवीन वर्षाच्या सुरुवातीला तिने तिच्या चाहत्यांना खुशखबर दिली आहे. दिव्या पुगावकर लवकरच तिचा प्रियकर अक्षय घरतसोबत लग्नगाठ बांधणार आहे. दिव्या पुगावकर हिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात बॉयफ्रेंड अक्षय घरतसोबतचे फोटो असून सेव्ह the date म्हटलं आहे. तिने ही पोस्ट शेअर करत लिहिलं की, नवीन वर्ष आणि पुढे आयुष्यभर प्रेम, लवकरच अडकणार लग्नबेडीत. दिव्याच्या या पोस्टवर चाहत्यांसोबत सेलिब्रिटीही कमेंट्स करत आहेत. सगळेच तिला लग्नाची तारीख विचारत आहे. तिने काही पोस्टवर या प्रश्नांचे उत्तर देताना म्हटले की, कळेन कळेन. दिव्या पुगावकर लाईफशिवाय लव्ह लाईफमुळे सुद्धा चर्चेत येते. ती बऱ्याच कालावधीपासून अक्षय घरतसोबत रिलेशनशिपमध्ये आहे. अक्षय घरत हा फिटनेस मॉडेल असून प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर म्हणून त्याची ओळख आहे. अक्षय आणि दिव्या बऱ्याच दिवसापासून एकमेकांना ओळखतात. त्यांचे मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. दिव्या पुगावकर हिने मन धागा धागा जोडते नवा, मुलगी झाली हो, प्रेमा तुझा रंग कसा, विठू माऊली या मालिकेमध्ये काम केले. तिला पहिल्यांदाच मुलगी झाली हो या मालिकेत मुख्य भूमिका मिळाली. या मालिकेतील माऊच्या भूमिकेतून तिला चांगलीच लोकप्रियता मिळाली. त्यानंतर आता ती लक्ष्मीनिवास मालिकेमध्ये काम करत आहे.